नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला गावा बा। म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज दरुच कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळते चला तर मी शेतकरी मित्रांनो मग वेळ न घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील पहिली पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला लावा मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला लावा मिळाला आहे सात हजार दोनशे पाच रुपये आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लाव मिळाला आहे सात हजार पंचवीस रुपये आपल्याकडे मानवजची चौथी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला हवा मिळाला आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये आपल्याकडे मानवजची पाचवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला लावा मिळाला आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आपल्याकडे मानवची सहावी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळालेला आहे सात हजार दोनशे साठ रुपये आपल्याकडे मानवजची सातवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला लावा मिळाला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आपल्याकडे मानवजची आठवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद